नमस्कार मित्रांनो, मराठीत म्हण आहे की नाव मोठं आणि लक्षण खोटं. पण हे लक्षण किती खोटं असावं याला काही सीमा नाही. हा विषय भारताच्या राजकारणातला नाही आहे, पण भारतासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्ष देऊ नका. संयुक्त राष्ट्रांबद्दल आपल्या मनात नितांत आदर असतो की सगळ्या जगाचं एक प्रकारचं कल्याण करण्याचं व्रत संयुक्त राष्ट्रांनी घेतलं आहे. अनेक संस्था संयुक्त राष्ट्रांच्या असतात. आपल्या स्वतःची इच्छा आहे की केव्हापासून आपल्याला संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचं सदस्यत्व, स्थायी सदस्यत्व मिळावं. युनेस्कोनी कुठल्या गोष्टीला हेरिटेज दर्जा दिला, सांस्कृतिक वारशाचा दर्जा दिला की आपल्याला अभिमान वाटतो की वा, आपलंही जगात काहीतरी स्थान आहे. पण ही फक्त संयुक्त राष्ट्रांची एक बाजू झाली. दुसरी बाजू ही भ्रष्टाचारामध्ये लडबडलेली आहे, हेही बऱ्याच जणांना माहिती होतं. पण संयुक्त राष्ट्रांच्या एक काळा चेहरा लोकांसमोर आलेला आहे. हा विषय आहे गाझा पट्टीतला. आज इस्रायलच्या सैन्यानी पत्रकारांसाठी एका विशेष भेटीचं आयोजन करण्यात आलं होतं. गाझामध्ये स्थित असलेल्या अनरॉ, म्हणजे रॉ म्हणजे RNAW नाही, अनरॉ, याचा अर्थ आहे the United Nations Relief and Works Agency, म्हणजे संयुक्त राष्ट्रांच्या मदत कार्य, मदत आणि पुनर्वसन संस्थेच्या मुख्यालयाच्या आतमध्ये हमासच्या दहशतवाद्यांचे तळ होते. या इमारतीतनं हमासच्या अंडरग्राऊंड कमांड अँड कंट्रोल सेंटरला वीज पुरवठा तसंच त्यांची सर्व्हर रूम तिकडे होती. आणि हे खरं तर कोणालाही कळण्यासारखी गोष्ट आहे की कुठल्याही इमारतीत असं नसतं की इमारतीत विजेच्या तारा खाली जातात जमिनीत. आपल्या सगळ्यांकडे वायरिंग असतं. वायरिंग कुठे असतं? वायरिंग वरती दिवे असतात, पंखे असतात, तिथे वायरिंग असतं. अनेक वायरचे संच जेव्हा जमिनीच्या खाली जातात तेव्हा साध्या शेंबड्या पोरालाही हे कळलं पाहिजे की याचा अर्थ जमिनीच्या आतमध्ये काहीतरी आहे, म्हणून तर एवढ्या सगळ्या केबल्स आतमध्ये जातात. पण हे संयुक्त राष्ट्रांच्या मदत आणि पुनर्वसन संस्थेला कळत नव्हतं, कारण त्याचा थेट संबंध हमासशी होता. याच्या आधी पण इस्रायलनी नुसता आरोप केला नव्हता, सप्रमाण सिद्ध केलं होतं की 7 ऑक्टोबर 2023 रोजी इस्रायलमध्ये जे दहशतवादी हल्ले झाले, या दहशतवादी हल्ल्यांमध्ये संयुक्त राष्ट्रांचे कर्मचारी सहभागी झाले होते. म्हणजे बघा तुम्ही, UNRWA या संस्थेचे कर्मचारी, किमान एक डझन कर्मचारी गाझाची सीमा ओलांडून इस्रायलमध्ये आले आणि इस्रायली लोकांना ठार करण्यात, त्यांना किडनॅप करण्यात ह्यांचा सहभाग होता.
आणि हे जेव्हा इस्रायलनी सप्रमाण सिद्ध केलं तेव्हा अमेरिकेने आणि जर्मनीने निर्णय घेतला की या संस्थेला दिलं जाणारं फंडिंग किंवा मदत रोखून धरायची. आणि त्याच्यातनं जी बनवेगिरी लोकांसमोर येते आणि हा प्रश्न आपण स्वतःला विचारणं आवश्यक आहे. आज अमित शहानी घोषणा केलेली आहे की CAAचं नोटिफिकेशन लोकसभा निवडणुकांच्या पूर्वी येणार आहे. तुम्ही म्हणाल याचा संबंध काय? तर याचा संबंध कसा आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगतोय. मित्रांनो, जगात दुसऱ्या महायुद्धानंतर, पहिल्या महायुद्धानंतर अनेक देश तयार झाले, फाळणीतनं तयार झाले. दुसऱ्या महायुद्धात जशी भारताची फाळणी झाली तशी इस्रायल पॅलेस्टाईन ही दोन राष्ट्र फाळणीतनं तयार झालेले. आणि UNRWA म्हणजे United Nations Relief and Works Agency ही संस्था केवळ आणि केवळ पॅलेस्टिनियन शरणार्थींसाठी तयार करण्यात आली, म्हणजे बाकी सगळ्या जगातल्या शरणार्थींसाठी करण्यात आली नाही, फक्त एका ठिकाणच्या शरणार्थींसाठी ही संस्था तयार करण्यात आली होती. एरवी जेव्हा तुम्ही शरणार्थींसाठी काम करता तेव्हा काय असतं की समजा एका देशातनं दुसरीकडे लोक आले, बांगलादेश निर्मिती युद्धात भारतामध्ये 1 कोटी लोक आले, आपल्याकडे त्यांचं रेकॉर्ड नाही आहे, त्यांची मुलं बाळं ते लोक सगळ्यांना भारताचं नागरिकत्व मिळालं आणि म्हणून तर आसाम आणि बंगालची लोकसंख्या वाढली, कारण आपण त्यांना एक नागरिक म्हणून स्वीकारलंय. ते हिंदू असोत, मुसलमान असोत, ख्रिश्चन असोत, बौद्ध असो, 71 पूर्वी भारतात आलेल्या सगळ्या लोकांचा आपण नागरिक म्हणून स्वीकार केलेला आहे आणि याच्यात खूप मोठ्या संख्येने मुसलमान आहेत. त्यांच्यासाठी कुठली रेफ्युजी संस्था कार्यरत नाहीये. 1 कोटी लोक भारतात आलेले आहेत, लक्षात घ्या. आणि आता तर तो आकडा बेकायदेशीर घुसखोर धरून 2 कोटीच्या वरती गेलेला आहे. पण जेव्हा इस्रायलची निर्मिती झाली आणि अरब इस्रायल संघर्ष झाला, कारण अरब देशांनी इस्रायलवर हल्लाबोल केला आणि ते जे युद्ध चाललं त्याच्यामध्ये अनेक पॅलेस्टिनी अरब त्यांनाही आपलं घर, राहतं घर सोडून पळावं लागलं. अशा लोकांची संख्या आहे 7.5 लाख. हे अरब लोक अनेक देशात गेले, इजिप्तमध्ये गेले, लेबेनॉनमध्ये गेले, जॉर्डनमध्ये गेले, सिरियामध्ये गेले. याच्यापैकी एकाही मुस्लिम देशांनी, अरब देशांनी त्यांना नागरिकत्व दिलं नाही. जॉर्डनचा थोडासा अपवाद असेल. मग यांची जबाबदारी कोणाची? तर संयुक्त राष्ट्रांची. संयुक्त राष्ट्रांची म्हणजे कोणाची? तर आपल्यासारख्या देशांची, जे संयुक्त राष्ट्रांना मदत पुरवतात. मग अशा प्रकारची मदत सिंधी लोकांना का पुरवण्यात आली नाही? अशा प्रकारची मदत बंगाली लोकांना का पुरवण्यात आली नाही? हा प्रश्न उपस्थित करायचा ना काही. ही मदत फक्त रोहिंग्यांसाठी का दिली जाते? ही मदत फक्त पॅलेस्टिनी लोकांसाठी का दिली जाते? बरं ठीक आहे, ही मदत इथे थांबली असती तर गोष्ट वेगळी. कारण लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा इस्रायल तयार झाला तेव्हा जसं 7-7.5 लोक अरब लोक, पॅलेस्टिनियन लोक त्यांना घराबाहेर, त्यांना स्वतःचं राहतं घर सोडून दुसरीकडे आसरा घ्यावा लागला. त्याचप्रमाणे अरब देशामध्ये इजिप्त असेल, ट्युनिशिया असेल, मोरोक्को असेल, इराक असेल, अनेक देशात जे शतकानुशतकं ज्यू समाज राहत होता त्यांना तिकडे राहत्या घरातून नेसत्या कपड्यानिशी हकलण्यात आलं. म्हणजे हे 7-7.5 ज्यू लोक इस्रायलमध्ये आले, पण इस्रायलनी त्यांना आपलंसं केलं, त्यांना नागरिकत्व दिलं. त्यांच्यासाठी संयुक्त राष्ट्रांची कुठली संस्था काम करत नाही, फक्त पॅलेस्टिनियन लोकांसाठी. आणि एरवी नियम कसा असतो की ज्याला देश सोडून जावं लागतं, ज्याला घर सोडून जावं लागतं तो शरणार्थी असतो. आता या शरणार्थ्यांची तिसरी, चौथी, पाचवी पिढी अस्तित्वात आहे. म्हणजे तेव्हा जे 7.5 लाख लोक शरणार्थी होते, आता या शरणार्थींची संख्या 50 लाखाच्या वर गेलेली आहे. आणि या 50 लाख लोकांना पोसायचं काम ही UNRWA करते. त्याला दरवर्षी 1 अब्ज डॉलरपेक्षा जास्त मदत मिळते. त्यातला 30% वाटा अमेरिका उचलते, 15% वाटा मुख्यतः जर्मनी, पण युरोपीय महासंघ उचलतो. म्हणजे जवळजवळ अर्धा वाटा त्यातला अमेरिका आणि युरोप उतरतो. आणि त्यामुळे मग हे कळत नाही की त्यामुळे म्हणून हा जो प्रश्न तुमच्या मनात पडणं स्वाभाविक आहे की अरे 4 महिने झाले इस्रायल नेमकं करताय काय, किंवा हे सगळं गाझामध्ये तयार कसं झालं? इस्रायल काय झोपलं होतं का? इस्रायलच्या गुप्तहेर संस्थांना, एवढ्या सगळ्या प्रसिद्ध जगप्रसिद्ध गुप्तहेर संस्थांना हे कळलं कसं नाही? याचं कारण संयुक्त राष्ट्रांसारख्या संस्था जर याच्यामध्ये सहभागी असतील दहशतवादी तयार करण्यामध्ये, गाझा पट्टीतल्या तरुणांना कामधंदा करू नका, फक्त मुलं पैदा करा आणि मुलं पैदा करा, त्यांना दहशतवादी बनवा, त्यांना ह्युमन बॉम्ब बनवा, आत्मघाती हल्ले करायला प्रवृत्त करा. आणि तुमच्या मुलांनी जर आत्मघाती हल्ला केला तर त्यांच्या कुटुंबियांना पेन्शन द्यायला संयुक्त राष्ट्र आहेच आहेत, त्याच्यासाठी अरब देश आहेच आहेत, कतार असेल, कुवेत असेल, कदाचित तुर्की असेल. आणि त्यामुळे या संयुक्त राष्ट्रांसाठी काम करणारे लोक दहशतवादी हल्ल्यात सहभागी होते. आजचा व्हिडिओ आहे, मला दाखवायला आवडलं असतं, शक्य नाही झालं, पण तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता कशा प्रकारे अनरॉच्या मुख्यालयाच्या खालती तळघरं आहेत, भुयारं आहेत आणि तिकडे यांची सर्व रूम आहे. तिथे या सगळ्या अतिरेक्यांनी तळ बनवलेले आहेत की तुम्ही युनायटेड नेशन्सवर कसा इस्रायल हल्ला करणार. आत्तापर्यंत हे माहिती होतं की त्यांनी शाळांच्या खाली भुयारं खणली होती, मशिदींच्या खाली भुयारं खणली होती, प्रत्येक हॉस्पिटलच्या खाली त्यांची कमांड अँड कंट्रोल सेंटर, शस्त्रसाठा लपवलेला होता. म्हणजे ज्या ठिकाणून युद्ध लढता कामा नये त्याच ठिकाणून हमास युद्ध लढत होता आणि त्यामुळे तिथे हल्ला कसा करणार? कारण हल्ला केला की पुन्हा हे बोंबा मारायला, डोकं आपटायला मोकळे.
आणि हे आता सिद्ध होतंय, कारण आज पत्रकारांना या ठिकाणी नेण्यात आलं, हे टनेल कसे ते दाखवण्यात आले. आणि त्यामुळे हा विचार करण्याची गरज आहे की अशा प्रकारे फक्त एकाच देशाच्या फाळणीतनं निर्माण झालेल्या शरणार्थींसाठी संयुक्त राष्ट्रांचं एखादं महत्त्वाचं संघटना काम करत असेल, अब्जावधी डॉलरची मदत तिला मिळत असेल, या मदतीतला मोठा वाटा हमाससाठी बोगदे खणण्यात आणि त्याचे तळघरं तयार करण्यात जात असेल, दहशतवाद्यांना मदत दिली जात असेल आणि वर म्हटलं जात असेल की हे सगळे शरणार्थी आहेत, त्यांना मदत ही दिलीच गेली पाहिजे. मग बाकीच्या देशातल्या शरणार्थींनी काय केलंय? तिबेटी लोकांनी काय केलंय? तिबेटी लोकांना तरी बऱ्यापैकी मदत मिळते अमेरिका आणि युरोपात, पण अनेक देशात गृहयुद्ध झालेली आहेत आणि भारताच्या बाबतीतही तीच अवस्था आहे. जे लोक भारतातनं पाकिस्तानात गेले, खरं तर याच लोकांनी पाकिस्तान तयार केला होता आणि त्यांना आता मुहाजीर म्हणतात. हे आमिर खानच्या चित्रपटात दाखवतायत तसं नाही आहे ते. यातले उत्तर प्रदेशच्याच लोकांनी पाकिस्तानात जाऊन तिथल्या हिंदूंवर अत्याचार केले होते, कारण त्यांना राहायला घर हवं होतं, त्यांना शेती हवी होती. पण आता त्याच लोकांना पाकिस्तानमध्ये मुहाजीर म्हटलं जातंय. भारतामध्ये जे लोक फाळणीतनं भारतात आले त्याच्यापैकी एक डॉक्टर मनमोहन सिंग देशाचे पंतप्रधान झाले, दुसरे लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न मिळालं, तरी आपल्याकडचे पुरोगामी माध्यम पाकिस्तानात जन्मलेल्या अडवाणींना म्हणजे काय? म्हणजे ही जी पुरोगामी ढोंगी जमात आहे ही कशा प्रकारे गोष्टींचा विपर्यास करते. आता हे युनायटेड नेशन्सच्या मुख्यालयात जर ह्या गोष्टी गाझापट्टीत जर दिसत असेल, म्हणजे युनायटेड नेशन्स म्हणजे महासंघ नाही, संयुक्त राष्ट्रांचे मदत पुनर्वसन संस्थेच्या मुख्यालयात जर अशा गोष्टी मिळत असतील तर त्याचा आपण बचाव करण्यासाठी हे लोक पुढे येतील आणि त्यामुळे हे भारतासमोरचं देखील आव्हान आहे. जेव्हा CAAचे नियम केले जातील तेव्हा त्याच्यावर गदारोळ करायला, बोंबाबोंब करायला हीच मंडळी पुढे येणार आहेत की भारत हे घटनेने सेक्युलर राष्ट्र आहे, भारतामध्ये जर पाकिस्तानमध्ये कोणत्या हिंदूंचा छळ होत असेल, कुठल्या पारशी लोकांचा, बौद्ध लोकांचा, ख्रिस्ती लोकांचा, जैन लोकांचा छळ होत असेल तर मग मुसलमानांचा छळ झाला तरी भारताने त्यांना स्वीकारलं पाहिजे शरणार्थी म्हणून. हे असं बोलणारे लोक पाकिस्तानात नाही आहेत, असं बोलणारे लोक भारतात आहेत. त्यांना याची पुरेपूर कल्पना आहे की अशा प्रकारे जर भारताने मुस्लिम लोकांना, पाकिस्तानच्या मुस्लिम लोकांना शरणार्थी म्हणून स्वीकार करायला सुरुवात केली तर 5-10 कोटी लोक भारतात येतील. यांना तीच स्वप्न आहेत की हे आलेल्या लोकांना आपण मतदार ओळखपत्र देऊया आणि त्याच्याद्वारे आपला निवडणुकीत विजय होऊ शकेल. आणि त्यामुळे हा जो सगळा कट आहे, हा जो सगळा डाव आहे तो ओळखणं आवश्यक आहे. आज जे गाझापट्टीत झालं हे गाझापट्टीपुरतं मर्यादित नाही आहे, याचे भारतासारख्या देशांनाही याचे परिणाम होणं स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे केवळ आपल्या वैयक्तिक गोष्टींमध्ये लक्ष न देता अशा सगळ्या जागतिक घडामोडींकडेही आपल्या सगळ्यांना लक्ष देण्याची गरज आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.